नाव सांगा आपलं.
ऋषभ किशोर काळे.
आवाज. नाश्ता केला का?
केलं.
केलाय. गाव?
विरुळ, संभाजीनगर.
संभाजीनगर. आता तुम्ही Nashik च्या दुकानावरती आपल्या गेला आणि पुण्याच्या दुकानावर आला. हे दुकान, दोन्ही दुकान सोडून तुम्हाला दुसरं कुठं जावंसं वाटतं?
नाही.
बरोबर आहे. पण आज या ठिकाणी पुण्यामध्ये जो रेट मिळतोय तो तुम्हाला Nashik ला भेटला?
नाही, Nashik ला थोडा कमी भेटला होता मला.
हा, Nashik ला थोडासा रेट कमी भेटला. आणि मी हे जाहीर सांगितलं की महाराष्ट्रात कुठलंच मार्केट जे टॉप मालाला रेट देऊ शकत नाही, पण भविष्यात आम्ही Nashik चे सुद्धा रेट कसे जास्त मिळतील यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. परंतु आता या ठिकाणी आल्यानंतर प्रामुख्यानं आपल्याला जो Nashik आणि पुणे किंवा इतर बाजारामध्ये जो बदल दिसतोय त्यात पुणेच का आवडतं तुम्हाला? अजून काय काय तुम्हाला याच्यामध्ये पुण्याबद्दलचं आकर्षण वाटतंय?
पुण्याला खराब मालाला पण चांगला रेट भेटतो आणि साईजला छोटा छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत रेट हा वाढतच भेटतो दरवर्षी.
हा,
गोटी पण गोटीला पण चांगला रेट भेटतो. समजा आज तर मला शहाऐंशी भेटला गोटीला आणि हायेस्ट गेला एकशे चाळीस.
म्हणजे गुटी आपला लहान माल राहिलेला आहे आता.
हा, लाल.
जर लहान माल जर शहाऐंशी रुपये किलो जात असेल तर हे तुम्ही टॉपचे माल त्यावेळेस ऐंशी नव्वद सौदे केले असतील, आता ते गोटी त्या भावात जायला लागलेली, बरोबर.
हा. हो.
म्हणजे या ठिकाणी फक्त चांगलंच विकताय असं नाही, हलकं जरी आलं, मीडियम जरी आलं तरी पुण्यात भरपूर ग्राहक वर्ग आहे. आज पाहिलं तर शंभर एक लोडर आहे. हा एवढी लोडर कुणाचीच ताकद नाहीये जी K D Choudhary कडे जो लोडर आज आपल्याला प्रामुख्यानं जो मिळतोय पाहायला तो Nashik मध्ये असेल, पुण्यामध्ये असेल किंवा इंदापूरला असेल की एवढा लोडर हा एवढा एकजुटीने देशभरात माल पाठवणारा हा कुठं भेटणार नाही.
नाही.
त्यामुळं जे शेतकरी पुण्यापर्यंत आलेले नाहीयेत की जे जागेवर देतात त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
जागे
जे जागेवर देतात त्यांनी मार्केटच कधी पाहिलेलं नाही, त्या शेतकऱ्यांसाठी अनुभव म्हणून तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही. अनुभव म्हणजे आम्हाला पण पहिले एक वेळेस अं, जागेवर मागितलं होतं माल सत्तर रुपये किलो, मोठ्यापासून तर छोट्यापर्यंत, शंभरच्या पुढे शंभर ग्रॅम.
हा, तुम्हाला मागितला, पण त्यांचा ते जे लोक आलेले नाही त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? मार्केटपर्यंत आलेच नाही ते शेतकरी अजून.
जागेवर देण्यापेक्षा पण मार्केटमध्ये जास्त भाव भेटतो आपला, सरासरी पण जरा जास्तच भेटते.
सरासरी ही जास्त भेटते असा यांचा अनुभव आहे. तर जे लोक आलेले नसतील ते या ठिकाणी येऊन त्यांनी थोडीशी पाहणी केली पाहिजे आणि मार्केटिंगचा फायदा घेतला पाहिजे, बरोबर. धन्यवाद.